अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग यावर्षी अमावस्या आहे, वैशाख अमावस्याला शनी जयंती साजरी केली जाते. पंचांगानुसार वैशाख अमावस्याला तिथीनुसार सहा जून दोन हजार चोवीस रोजी आपल्याला शनी जयंती व शनी अमावस्या असे पण आपण म्हणतो. तिथीनुसार पाच जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून चौपन्न मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होत आहे. तर सहा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी अमावस्या समाप्ती होत आहे. तर आपल्याला सहा सहा जूनचीच आपल्याला अमावस्या धरायची आहे आणि सहा जूनच जूनलाच आपल्याला अमावस्या तिथी धरून शनी जयंती साजरी करायची आहे. बघा, आपल्या मागे खूप काही साडेसाती आहे, खूप साडेसातीचं शनीच्या साडेसातीचा त्रास आहे. तो त्रास कमी करण्यासाठी मी आज काही विशेष सेवा आणि उपाय सांगणार आहे. हे उपाय केल्याने आपल्या जीवनातली साडेसाती कमी होते. काही सण शनी जय जयंतीच्या दिवशी आपल्याला काही वस्तू दान केल्याने सुद्धा आपली शनीची साडेसाती कमी होते. ज्योतिष ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रह नवग्रहामधला विशेष महत्त्व म्हणजे या शनी ग्रहाला खूप प्रभावशाली ग्रह मानले जातात आणि शनिदेवाचा दर्जा प्राप्त आहे. ते धार्मिक मान्य मान्यतेनुसार शनीला न्यायदेवता सुद्धा म्हटले जाते. शनिदेव हे व्यक्तीला त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. अशाच पंचांगानुसार शनिदेवाचे शनिदेवाची सहा जून रोजी जयंती साजरी केली जाणार आहे. मान्यतेनुसार शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनी जयंती तिथी खूप शुभ मानली जाते. आपल्याला जर शनीचा प्रभाव आपल्यावरती असेल तर आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी आपला शनी प्रभाव करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. ह्या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा केल्याने आपल्याला हे व्रत कथेचे वाचन किंवा श्रवण केल्याने सुद्धा आपल्या जीवनातले संकट दूर होतात आणि ज्या व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. चला तर जाणून घेऊया सु शुभ शनी जयंतीच्या दिवशी शुभ मुहूर्त आणि कथा काय आहे. शनी जयंती तिथी आणि मुहूर्त. या वर्षी वैशाख अमावस्याला शनी जयंती साजरी होणार आहे. पंचांगानुसार मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि पर शनी जयंतीची पौराणिक कथा आपण आज थोडं श्रवण करून करूया. कथा ऐकाल ऐक शनी महाराजांची कथा ऐकल्याने सुद्धा आपल्याला आपले जे काही शनीचे दोष आहेत, जे काही शनीची साडेसाती आहे ते सुद्धा कमी होते.
कथेनुसार सूर्यदेवाचा विवाह दक्ष राजाची कन्या संज्ञाशी झाला होता. सूर्यदेवाला मनु, यम यमराज आणि यमुना ही तीन मुले होती. सूर्याच्या तेजामुळे होणाऱ्या त्रासाबद्दल एकदा संज्ञाने तिचे वडील दक्ष याला सांगितले, पण राजा दक्षने आपल्या मुली मुलीच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही आणि सांगितले की तू सूर्यदेवाची अर्धांगिनी आहेस. आणि वडिलांचे ते बोलणे ऐकल्यावर संज्ञाने तिच्या तपश्चर्याचे बळावर स्वतःची छाया प्रगट केली आणि तिला सुवर्ण असे नाव दिले. आणि त्यानंतर संज्ञा तपश्चर्याने निघून गेली आणि छाया सूर्यदेवाकडे राहिली. आणि कालांतराने सूर्यदेवांनी पत्नी संज्ञाच्या छायेने शनिदेवाचा जन्म दिला, शनिदेवाला जन्म दिला. आणि शनिदेवाचा रंग अतिशय गडद कृष्णवर्ण होता. आणि परंतु जेव्हा सूर्यदेवाला हे कळाले की सुवर्ण म्हणजे छाया ही आपली पत्नी नव्हे, तेव्हा सूर्यदेवाने शनिदेवाला आपला पुत्र मानण्यास नकार दिला. त्यामुळे शनिदेव क्रोधित झाले आणि त्यांची दृष्टी सूर्यदेवावर पडली आणि शनीची दृष्टी पडता सूर्यदेव काळे झाले आणि जगात अंधार पसरला. या त्रासाने सूर्यदेवाने महादेवांचे आश्रय घेतला. तेव्हा महादेवाने सूर्यदेवाला छाया म्हणजे सुवर्णाची क्षमा मागण्यास सांगितले. महादेवाने सांगितल्याप्रमाणेच त्याने सूर्यदेवाने छायाची माफी मागितली आणि सूर्य सूर्यदेव शनीच्या कोपापासून मुक्त झाले. अशा प्रकारे या सूर्यदेवाचा जन्म, शनिदेवाचा जन्माची कहाणी आहे. तर आपल्याला ही कहाणी जरी ऐकले तरीही आपल्या शनीपासनं आपण शनीच्या दोषापासनं आपण मुक्त होतो. तर आपण ह्या दिवशी काय काय उपाय करायचे आहे ते आपण जाणून घेऊया. आणि दान कोणकोणते द्यायचे ह्याच्यामुळे सुद्धा आपल्या शनी दोषापासून आपण मुक्त होऊ शकतो. शनी जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून उपासना करावी. तसेच या दिवशी बूट किंवा चप्पल आणि छत्री हे दान करा. म्हणजे आपल्या मान्यतेनुसार ह्या वस्तू दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि शनिदेवाची कृपा आपल्याला लाभते. का शनी जयंतीच्या दिवशी काळ्या रंगाच्या कापडावर कापूर बांधून टेरेसवर किंवा दाराच्या दारावर लटकून ठेवल्याने सूर्यदेवान सूर्यदेवानंतर हा कापूर जाळून टाकावा. आणि ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आणि ह्या उपायाने कुंडलीतला शनी दोष दूर होतो. थोडं काळ्या कपड्यामध्ये कापूर बांधून दरवाजाला लटकून ठेवायचं आहे आणि ते संध्याकाळी जाळून टाकायचं आहे. कावळ्या मान शास्त्र ज्योतिषशास्त्रानुसार कावळा शनिदेवाचे वाहन आहे. यामुळे शनी शनि जयंतीच्या दिवशी कावळ्याला पोळी किंवा इतर पदार्थ खाऊ घातल्याने आपले आपल्यावर शनिदेवाची विशेष कृपा राहते आणि तसेच शनिदेव शनिदोष दूर होतो. ह्या छोट्या छोट्या उपाय आहेत, पण आपल्या जीवनामध्ये ह्यांचं खूप सकाराम सकारात्मक आपल्यावरती परिणाम पडत असतो. ह्या शनी शनि जयंतीच्या दिवशी शनी मंदिरात आपल्याला आवर्जून जायचं आहे. शनी महाराजाची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे. शक्यतो शनी जयंतीच्या दिवशी पुरुषांनी मंदिरात जाऊन पूजा केल्याने आपल्या सगळ्या परिवाराचं रक्षण होतं आणि आपल्या सगळ्या परिवारातला आपल्या कुंडलीतलं जो शनी दोष आहे ते नाहीसा होतो आणि कमी होतो. शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला शनी महाराजाला शनी महाराजाला समोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि ह्या त्या तेलामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ घालून मिसळून ते दिवा लावायचा आहे. असे केल्याने आपल्याला शनी दोषापासून मुक्ती भेटते. तसेच शनी जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये एका मातीच्या दिव्यामध्ये मोहरीचे तेल आणि काळे तीळ घालून आपण आपल्या घ घरातल्या वास्तुदोष आणि कुंडलीतला जो शनी दोष आहे ते मुक्त व्हावं म्हणून ते दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. असे केल्याने सुद्धा आपला शनी दोष कमी होतो आणि घरातले जे काही वास्तुदोष आहे तो नाहीसा होतो. अत्यंत महत्त्वपूर्ण हा उपाय आहे. हे शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला शनी दोषाचा खूप त्रास होत असेल, तुमच्या कुंडलीमध्ये शनी दोषामुळे खूप त्र आपल्याला प्रत्येक संकटाला समोर जावे लागते, तर हे उपाय अत्यंत प्रभावी आहे. शनी महाराज ज्यांच्यावर त्यांची दृष्टी पडली तर ते राजाचा रंकही बनू शकतात आणि रंकाचा राजाही बनू शकतात, एवढी त्यांच्या दृष्टीमध्ये ताकद आहे. आणि शनी महाराज जे वाईट कर्म करणाऱ्याला लाच दंड देतात आणि शनी महाराज जे चांगले कर्म करणारे आहेत त्यांना न्याय देतात. हे न्याय करणारे देवता आहेत. म्हणून जेवढे शनी देव आपण त्यांच्या वाईट नजरेनं पाहतो, पण ते चांगले तेवढं चांगले सुद्धा तेवढेच आहेत. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. धन्यवाद.